क्लिअरिटी बघू शकता मित्रांनो. आत्ता माझ्या मागचा ट्यूब बंद आहे वरची, फक्त एक छोटासा बल्ब ऑन आहे, त्याच्यावर एवढी जबरदस्त.
मी पण छान दिसत नाही, मी तुमच्यापेक्षा गोरी दिसते.
हं Hello guys, welcome back to my new vlog. मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे आज मी लवकर उठलो. माहीत नाही कसं काय माझ्यामध्ये एक चांगली गोष्ट झाली. सकाळी उठून माझे आंघोळ फ्रेश वगैरे सगळं झालं, ब्रेकफास्टसुद्धा झालेला आहे मित्रांनो. पण एक गोष्ट आज काय झाली मित्रांनो, मला आज ऑफिसला जायचं होतं पण मी नाही जाऊ शकलो. त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? त्याचं कारण असं आहे मित्रांनो की माझं पोट झालं खराब सकाळी सकाळी. तर emergency एकदा दोनदा तीनदा येऊन गेलेली आहे, त्यामुळं मी आज रिस्क नाही घेऊ शकत ऑफिसला जायची जायची. आणि मेडिसिन वगैरे मी घेतलेली आहे मित्रांनो, बघू शकता, दाखवतो तुम्हाला. मेडिसिन वगैरे घेतल्यात मित्रांनो. तर आता घरूनच काम करायला लागेल. मी विचार केला होता की सव्वीस जानेवारीची सुट्टी आहे आम्हाला, तर त्या वीकमध्ये एक दिवसच ऑफिस होईल, तर आज गेलं तर कवर होईल त्या दिवस, सोमवारचा दिवस. पण काय म्हणतात, देवाला मान्य नाही आणि माझ्या पोटाला सुद्धा मान्य नाही, <laughs> त्याच्यामुळं आज कॅन्सल केलं आहे. तर चला, आजचं काम मित्रांनो घरून असणार आहे. ह्या साईडला आपला पी सी वगैरे आहे. चला, मग फ्रेश झालेलं आहे, थोड्या वेळानं आता कामाची स्टार्ट करू. गुड मॉर्निंग बायको.
Good morning. आज मजे आहेत त्यांचे काही कारण काढून थांबायला.
काय जा कारण तू जा ना मग.
नाही नाही, खरंच पोट खराब आहे. सो त्यासाठी आज आराम करायचा म्हणून ह्यांनी सुट्टी नाही, घरूनच काम करणार.
घरून काम करणार मित्रांनो. होतं असं कधी कधी, नॅचरल आहे, माणूस आहे. आमचे सायन्सचे सर म्हणायचे, जे
कोण आहे ते? कुठले सर हुडकून आणले ती? खूप एक्झाम्पल देते त्या सरांचं त्या सरांचं. कोण आहे ते?
आम्हाला एक वाकडे सर होते शाळेत असताना, I guess पाचवी सहावी सातवी, ते आम्हाला विज्ञान शिकवायचे. हा येते का इकडं?
हा
ते आम्हाला विज्ञान शिकवायचे.
हा
तर ते काय करायचं, आम्ही आजारी पडलं की शाळेला नाही जायचं, नॉर्मली सगळेच नाही जात. तर ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी जाणार, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस नीट होऊन जातात त्यावेळेस ते आलं की म्हणायचे, सरला आम्ही सांगायचं, सर विचारायचे आम्हाला सकाळी, का तू काल आला नव्हतास? तर आम्ही म्हणायचं सरांना, सर काल मला ताप आली होती, हे ते.
हम्म. हम्म.
ताप येणं हे नॉर्मल आहे, सजीवाचं लक्षण आहे म्हणायचे. <laughs> ताप येणं, सर्दी येणं, खोकला येणं हे सजीवाचं लक्षण आहे. छडी खाणं पण हे सजीवाचं लक्षण आहे म्हणायचे. आणि तरी आम्हाला मारायचे.
<laughs> चांगलं आहे.
<laughs> तर मित्रांनो, हे सजीवाचं लक्षण आहे, अशा गोष्टी होत राहतात.
आता नाहीये कोणी मारायला.
मारायला कोणी नाही, पण आता स्वतःची काळजी स्वतःला घ्यायला लागते. पण ह्या कांडचा जिम्मेदार पण तूच आहेस.
मी <laughs>
<laughs> चांगलं माझं पोट होतं मित्रांनो.
मला नव्हतं माहिती ती बासुंदी खराब झाली आहे.
<laughs> बासुंदी आमची खराब झाली आणि मी ती खाल्ली, खाल्ल्यामुळं माझं पोट झालं खराब. तर हे त्याचं मेन कारण आहे. ह्या कारणाची जिम्मेदार ही आहे.
मी काय मुद्दामून नाही दिलं, मला नव्हतं माहिती. खरं तर मी पण खाणार होते, पण पहिला शिकार हे झाले.
काळ्या पाण्याची शिक्षा हिला व्हायला पाहिजे मित्रांनो. <laughs> काळा ड्रेस पण घातलाय तिनं.
मी मी ह्यांच्यामुळे वाचले, नाही तर मीही खाल्ले असते.
<laughs> चला, गप्पा बस झाल्या मित्रांनो, आता काम सुरू करायला लागल.
चला चला, पटकन पटपट पटपट.
हिचं काय, ही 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 आरामशीर राहते आपलं.
आरामशीर म्हणे काम करत
<laughs> हिच्या मनात आलं तर जाऊन झोपल, पण आता दोन मिनिटं.
हम्म, झोपल तुमच्यासारखे का कधी लोळायला
<laughs> नो पर्सनल कमेंट. चला मित्रांनो, कामाला सुरुवात. गाईज बघू शकतात मागच्या साईडला आजचं काम सुरू केलेलं आहे. आमचे कॉल झाले, इंटरनल कॉल आणि कस्टमरचा स्क्रम कॉलसुद्धा म्हणू शकतात. तर दोन्ही कॉल झाले, काही इश्यूज होते, आम्ही त्यांना हायलाईट केले. आणि आज मित्रांनो, आज गुरुवार आहे, आमचा मागचा रिव्ह्यू नाही झाला, त्याच्यामुळे आज होणार आहे. तर माझ्याकडे जवळपास अकरा टास्क आहेत जे मला कस्टमरला रिप्रेझेंट करायचे आहेत. रिटेस्टिंग मी केलेली आहे, टास्क तेवढे काही अवघड नाहीत, होऊन जातील. पण त्याआधी मित्रांनो, आता झाला आहे लंच टाईम, मला लागली भूक. आणि जसं मी तुम्हाला सकाळी म्हणलं होतं, माझं झाले पोट खराब, इमर्जन्सी पाच सहा वेळा मला येऊन गेलेली आहे, गोळी खाल्लेली आहे, मला डबल काय लागेल. तुम्ही चेहरा बघू शकता, थोडा सुकून गेला <laughs> मित्रांनो, पण दुखायले थोडं म्हणू शकतात. चला, बायको तिकडं बोलवते, जेवायला रेडी झालेले. आता बघूया जेवणामध्ये काय केलं आहे. ओ तिथं जेवायला बसली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो, ही तर जेवायला बसली, माझं ताट पण तिनं वाढलेलं आहे. मित्रांनो बघू शकतात, आमच्या घर घरामध्ये सर्वात गरीब आहे, प्लास्टिकच्या ताटामध्ये जेवती. आमच्या घरी ताटसुद्धा नाही आहे ना,
आहे.
मग
असंच कशाला वाया घालायचे
कशाला वाया घालायचं. चला मित्रांनो, माझं पण ताट आलेलं आहे जेवायला, तुम्हाला दाखवतो. आज फार सिंपल आहे जेवायला. कशामुळं पोट खराब झालं आहे, मी आता मसालेदार पदार्थ खाऊ शकत नाही, किमान आजच्या दिवस तरी. उद्याच्या दिवस पण मला डाएट फॉलो करायला लागेल. सिंपल जेवण आहे, भात वरण चपाक. आणि तिला म्हणलं की मला साबुदाण्याची गोड काय म्हणतात खीर कर.
ठीक.
साबुदाण्यानं काय होतं मित्रांनो की पोटामध्ये थोडे थंडावा पण भेटतो आणि थोडं पोट नीट राहण्यासाठी मदत होते, असं मला माझी आई म्हणते किंवा डॉक्टर पण म्हणतात. <laughs> तर चला तुम्हाला दाखवतो आज जेवणामध्ये काय. बघू शकता मित्रांनो, आज एकदम सिंपल जेवण आहे.
भात आहे, सपक वरण आहे आणि इकडे बघू शकता साबुदाण्याची खीर आहे. चला आता मी जेवतो. गाईज, आजचं काम संपलेलं आहे. आज रिव्ह्यू होता. जवळपास माझ्याकडे बारा टास्क होते, जसं मी आज प्रेझेंटेशन दिलं आणि त्या टास्क कंप्लीट झालेले आहेत, तर मला आज बरं वाटतं. त्यासोबत माझ्याकडे तीन नवीन टास्क होत्या, ज्यामध्ये मी एक ऑब्झर्वेशन रेज केलं, एक टास्क कंप्लीट केला आणि एका टास्कचं माझं ॲनालिसिस झालेलं आहे, तर ती मी उद्या कंप्लीट करेल. तर आत्ता बघू शकतायत मागच्या साईडला माझं काम कंप्लीट झालेलं आहे, तर आता बरं वाटतंय. तर तिकडं माझी बायको स्वयंपाक करते, तर आज विचारू तिला आज स्वयंपाकामध्ये काय, कारण की काम करून आज दिवसभर मित्रांनो झालं आहे बोर. तर एकदा तिला विचारायला लागेल ती काय करायली नेमकं. तर चला जाऊया आपण, अपडेट घेऊ. अपडेट घेणं महत्त्वाचं आहे. अरे बापरे, मूड खराब आहे, चांगला आहे थोडा.
आले शेवटी. काय चाललंय बघायला?
तर मित्रांनो यायला लागतं, बायकोला बघायला लागतं काय करायली काय नाही.
हं?
तर मित्रांनो असं तुम्हाला माहिती आहे आज आहे गुरुवार, तर ती मला फक्त उपासाचं खाऊ घालणार आहे. तर काय खाऊ घालणार आहे ते तिला विचारू.
आज आहे भगर आमटी.
भगर आमटी, ओ my God.
हम्म.
चला मित्रांनो, मला पण आवडते भगर आणि आमटी, खाऊया. तर ते सोडून काही स्पेशल दुसरं?
काही नाही, आज तेच स्पेशल आहे, गुरुवार स्पेशल. मी पापड तळणार होते
<coughs> व्हायरस.
पण कालच तळलं ना, मग डबल डबल ऑइल नको.
बरोबर आहे मित्रांनो, काल तळल्याला खाल्लंय, आजचा स्वयंपाक ती बनवते. चला बघूया काय बनवते, मीठ बराबर टाकते का काय टाकते मी तुम्हाला सांगतो.
मीठ मी बराबरच टाकते, बराबरच टाकते,
काय करते? बर चालेल, मीठ बराबर टाकते मित्रांनो, टाकू द्या, आपल्याला काय खायचं काम आहे, वरून टाकू आपण.
वरून पण नाही देत.
<laughs> जाऊ दे, तसंच खाऊ आपण मित्रांनो. <laughs> क्लिअरिटी बघू शकता मित्रांनो, आत्ता माझ्या मागचा ट्यूब बंद आहे वरची, फक्त एक छोटासा बल्ब ऑन आहे, त्याच्यावर एवढी जबरदस्त.
मी पण छान दिसायले, मी तुमच्यापेक्षा गोरी दिसते.
हां, कधी गोरी झाली?
मी गोरीच आहे.
<laughs> गोरीच आहे. <laughs> असं हाईट कमी आहे ना थोडं, वरी असे पाय करायला लागतं. <laughs> बरोबर आहे का? लपून जाईल, लपून जाईल बाळा. <laughs> झालं का पाणी पिऊ?
हम्म.
नाही
प्यायला.
पिये, दमानं प्या जरा. ए तिकडं <laughs> घाणपणा तिकडं करायचं, <laughs> चांगल्या गोष्टी इकडं करायच्या व्लॉगमध्ये.
हम्म.
ए केस आत्ताच मी आधीच दिसतोय का?
फक्त व्हिडिओ काढायचा असं की लगे विंचरून व्हिडिओ काढते, नाही तर असंच गबाळ्यावानी घरी असते.
<laughs> तुमच्यासारखं असं मागं केलेलं थोडी केस असते ना.
ते मागं करणं नसते, बांधणे, केस व्यवस्थित बांधणे, तुमच्यासारखं नाही.
ठीक आहे जाऊ दे, जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी मला जपून ठेवायची.
ते बी चालली आहे आता थोडी थोडी इकडून इकडून.
<laughs> मित्रांनो, ते गाडी ट्रकच्या मागे लिहिलेलं असते ना, जलने वाली को दिवा, काय असतंय?
हा, जलने वालों की दुआ. हा, तेवढंच असतं.
तू जलने वाली जलने.
काय जन माझ्याकडे भरपूर केस आहेत. तुमचं बघा.
खरं खरं सांग, खरं सांग, खरं सांग, तुझे तुझे पण खरं सांग, तुझं खरं सांग, तुझं तुझं खरं खरं सांगू, खरं टॉप सिक्रेट सांग.
लयच लवकर टक्कल पडणार आहे मित्रांनो. मित्रांनो लवकर टक्कल. काय खरं? हा सांगा सांगा, मी घाबरत नाही, सांगा.
गौरव नाही, जा जाऊ द्या मित्रांनो, जाऊ द्या जाऊ द्या, नाही सांगायचं मला.
हा सांगा ना, सांगा.
बघा कमी लाईटीत पण चांगलं दिसतंय मित्रांनो, जबरदस्त. बघू शकता माकड मागं फिरायले.
Same to you.
Same to you to you. सरळ केस करू दे. मित्रांनो, संध्याकाळ झाली की आमचं एक काम रोजचं फिक्स झालं. सॉरी, जरा अँगल खाली घेतो कॅमेरा, की मच्छर मारायचे.
हा, एवढे मच्छर झाले की
कुठ म्हणजे वरच्या साईडला मच्छर बसायले, तिकडं तिकडं. तर आम्ही जवळपास दहा पंधरा मच्छर मारतात रोज आणि झोपतात. का माहीत नाही.
आम्हाला एक ड्युटी लागलेली आहे मच्छर.
ड्युटी लागली आपल्याला, गुड नाईट वगैरे आणायला लागेल, प्रत्येक खोलीत ठेवायला लागेल आपल्याला.
नाही आहे सगळं, पण कशामुळे वाढायले ते रिझन नाही माहिती.
रिझन तर मलाही माहीत नाही मित्रांनो, पण आम्ही लई परेशान झालो त्या मच्छरपासून. गुड नाईट आणायला लागेल, नाही तर काहीतरी लावायला लागेल. रोज बॅट आहे आमच्याकडे, त्यांना मारतात आम्ही, पण काहीतरी बंदोबस्त करायला लागेल. बहुतेक हिवाळा संपायला आहे, त्याच्यामुळं पण होऊ शकते, माहीत नाही मला रिझन, पण असू शकतं. मित्रांनो, माझ्या मागची ही फ्रेम बघू शकतात, प्रेमानंद महाराजांची. ही मी फ्लिपकार्टवर ऑनलाईन घेतली होती, फार कमी पैशात, दीडशे दोनशे रुपयात. साधीच आहे पण चांगली आहे, व्यवस्थित आहे. तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. बघू शकता मित्रांनो, गरमागरम भगर रेडी झाली आहे आणि तिकडे त्याची आमटी पण रेडी झालेली आहे उपवासाची. चला आता ही भगर खाऊया. हीच आपलं जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये जसं बोललो होतं भगर आणि आमटी आहे. चला दाखवतो. बघू शकता मित्रांनो, भगर आलेली आहे मस्त आणि ही आमटी सोबत उपवासाची. चला खाऊया. मित्रांनो, आत्ता रात्रीचे अकरा वाजता आहेत आणि एडिटिंग मी आत्ता करतोय ब्लॉगची. तर मागं बघू शकताय ती चालू आहे. एक गोष्ट सांगायची होती मित्रांनो, आता मी मागचे दोन महिने झालं कंटिन्युअस ब्लॉगिंग करतो, एडिटिंग करतो आहे. तर सबस्क्रायबर जे वाढण्याचा फ्लो आहे स्टार्टिंगला फार कमी राहतो. म्हणजे डेली लाईफ स्टा डेली लाईफस्टाईलचे जे ब्लॉग आहेत ह्यामध्ये फ्रिक्वेन्सी फार कमी असते मित्रांनो स्टार्टिंगला. हे मलाही माहिती आहे. मी बऱ्याच यूट्यूबचं जे सब यूट्यूबर आहेत ज्यांचे चांगले चॅनल आत्ता ग्रो आहेत, पण स्टार्टिंगला ते पण स्ट्रगल केलं जाते. म्हणजे दोनशे बत्तीस ते दोनशे चाळीस, म्हणजे फक्त आठ सबस्क्रायबर वाढायला कधी कधी म्हणजे महिना पण गेलेला आहे. तर माझ्या फेजला पण असंच आहे मित्रांनो की माझेही स्लो होत आहेत, पण एक दिवस येईल की आपले पण सबस्क्रायबर जास्त होतील, तर मी त्याची वाट बघतोय. पण त्याच्या आधी आपल्या हातात आहे की एफर्ट द्यायचे, तर ते मी कंटिन्यू देत आहे. कधी कधी मनाला वाटतं मित्रांनो, रोज एडिटिंग करतो आपलं सॉरी रोज ब्लॉगिंग करतो आहे, सबस्क्रायबर का वाढत नाहीत?
तर मित्रांनो, हा फेज आहे यूट्यूबचा ज्याच्यामधून प्रत्येक यूट्यूबर जातो, मला पण जावंच लागेल. तर ही एक जर्नी आहे जी मला आत्ता थोडी अवघड वाटते, पण येणाऱ्या काळात तीच माझ्यासाठी फायदेशीर ठरेल. पण सध्या ठीक आहे मित्रांनो, जो आहे आनंद येतो आहे. एक दिवस आपलं पण नाव होईल प्रत्येक गोष्टीमध्ये आणि ज्या दिवशी होईल हे सगळं तुमच्यामुळे पॉसिबल आहे, हे पण मी ॲग्री करतो. तर थोडंसं कधी कधी मनाला वाटतं, म्हणून म्हणलं माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचावं. मित्रांनो, एडिटिंग वगैरे माझी कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो, तुमचे काही मित्र असतील त्यांना हा माझा ब्लॉग फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करायला लावा आणि बघायला पण लावा. जर मित्रांनो तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला उद्या भेटूया, तोपर्यंत good night.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow. Moving.